याच्यापेक्षा काय पाहिजे? तुमचं कौतुक करतो. ए, शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कुणी काही बदगत सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, प- पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसांग कोण कोण जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घातलं ते मध्ये इकडं झेड आहे. हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज आहे. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जी आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जी आर दिल्यावर आता नाही, उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जी आर म्हणल्यावर? ते शांतता वेगळी, कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत, आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार. आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गुलाल टाकणार मग जाणार ते, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या, आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानाने वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं.
पाटील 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 पाटील.
अरे पोराव ऐका, एक मिनिट ऐका.
थांबा.
ए पोराव ऐका, हा म्हणून अरे तर याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का?
ओ
खाली बसलेले मंडपातले
ओ
ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
टाळ्या! छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
हे आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं बुवा, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की.
ए थांबा रे, ए थांबा एक मिनिट थांबा, घोषणा नका देऊ, मला बोलायचंय थोडं. एक मिनिट थांबा. अभ्यासक वाचा, तुमचं कौतुक करतो. ए शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कुणी काही बदगत सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, प- पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसाम कोण कोण जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ विकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घातलं ते मध्ये इकडं झेड आहे.
हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज आहे. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जे आर दिल्यावर, आता नाही. उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहेत, ते मोकळे जाते का जे आर म्हणल्यावर? ते शांतता वेगळी कोणची, तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत, आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार, आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरीवर गुलाल टाकणार मग जाणार ते, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त. आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या, आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानाने वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं.
पाटील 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 पाटील.
अरे पोराव ऐका, एक मिनिट ऐका, ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला?
थांबा.
याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का?
ओ
खाली बसलेले मंडपातले
ओ
ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
टाळ्या! छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, jarange patil तुम आगे बढ़ो, jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
हे आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं गरीबाची ताकद किती मोठी आहे.
द्रोण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, jarange patil तुम आगे बढ़ो, jarange patil तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की.
ए थांबा रे, ए थांबा, एक मिनिट थांबा, घोषणा नका देऊ, मला बोलायचंय थोडं, एक मिनिट थांबा. अभ्यासक वाचा तवर, अभ्यासक तुमचं कौतुक करतो. ए शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कुणी काही बदगत सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट, विखे साहेब, प- पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसाम कुंकून जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घडलं ते मध्ये इकडं झेड आहे. हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज आहे. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जे आर दिल्यावर, आता नाही. उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जे आर म्हणल्यावर? ते शांतता वेगळी, कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत, आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार. आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरीवर गुलाल टाकणार मग जाणार ते, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानाने वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं.
पाटील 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 पाटील.
पोराव ऐका, एक मिनिट ऐका.
थांबा.
ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का?
ओ
खाली बसलेले मंडपातले
ओ
ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
टाळ्या! छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
हे आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं बुवा, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की.
ए थांबा रे, ए थांबा, एक मिनिट थांबा, घोषणा नका देऊ, मला बोलायचंय थोडं. एक मिनिट थांबा. अभ्यासक वाचा तो अभ्यासक तुमचं कौतुक करतो.
ए शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कुणी काही बदगत सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसांग कुंकून जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घडलं ते मध्ये इकडं झेड आहे. हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज आहे. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जे आर दिल्यावर, आता नाही. उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जे आर म्हणल्यावर? ते शांतता वेगळी, कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत. आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार, आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरीवर गुलाल टाकणार मग जाणार ते, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त. आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांना मंत्री महोदयांना सन्मानाने वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं.
पाटील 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 पाटील.
अरे पोराव ऐका, एक मिनिट ऐका, ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला?
थांबा.
याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का?
ओ
खाली बसलेले मंडपातले
ओ
ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या साक्षीवर.
टाळ्या!
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हे आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं बुवा, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंश राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.